विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शासनाच्या सर्व 48 विभागांना 100 दिवसांचा धोरणात्मक कार्यक्रम आखून दिला होता. त्यात महत्त्वाची धोरणं, दूरगामी निर्णय आणि लोकाभिमुख उपक्रमांची आखणी करण्यात आली. आता या 48 विभागांचं रिपोर्ट कार्डही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. त्यात 12 विभागांनी 100% गुण मिळवत अव्वल क्रमांक पटकावलाय, तर 24% गुण मिळवून एक विभाग नापास झालाय. या विभागाचा भार कोणत्या मंत्र्यांकडे आहे? नापास किंवा सुमार दर्जाच्या कामगिरीचं रिपोर्ट कार्ड सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओतून. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 100 दिवसांच्या कृती आराखड्याची संकल्पना मांडली होती. या 100 दिवसांच्या कामांचा अहवाल राज्य सरकारनं सादर केलाय. यात 48 पैकी 12 विभाग 100% काम पूर्ण करण्यात यशस्वी ठरलेत, तर 18 विभाग असे आहेत ज्यांनी 80 ते 99% कामं पूर्ण केली आहेत, तर 60 ते 79% काम पूर्ण करणारे 10 विभाग आहेत, तर 60% कमी टक्केवारी असलेले 8 विभाग आहेत. अव्वल ठरलेल्या 12 विभागांमध्येही सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे 5 विभाग जाहीर करण्यात आलेत. यात 5व्या क्रमांकावर 61% गुण कमावत परिवहन आणि बंदरे विभाग, ज्या खात्यांचा भार अनुक्रमे प्रताप सरनाईक आणि नितेश राणे या मंत्र्यांकडे आहे. त्यानंतर 63% गुण मिळवत ग्रामविकास विभाग चौथ्या क्रमांकावर आलाय, ज्या खात्याचे मंत्री आहेत जयकुमार गोरे. तिसऱ्या क्रमांकावर 66% गुण मिळवत कृषी विभाग अव्वल ठरलाय, ज्या खात्याचे मंत्री आहेत माणिकराव कोकाटे. तर दुसऱ्या क्रमांकावर 77% गुण मिळवत सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, ज्याचा पदभार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे आहे. तर पहिल्या क्रमांकावर आहे महिला व बालविकास विभाग, ज्या विभागाला 80% इतके सर्वाधिक गुण मिळालेत. या खात्याच्या मंत्री आहेत अदिती तटकरे. पक्षनिहाय पाहिलं तर पहिल्या 5 मध्ये भाजपच्या 3, राष्ट्रवादी अजित पवारांचे 2 आणि शिंदे सेनेच्या एका मंत्र्याचा समावेश आहे. यातही विशेष बाब म्हणजे जयकुमार गोरे, माणिकराव कोकाटे यांच्यावर गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणात टीका झाली होती, पण त्यांचा विभाग अव्वल ठरलाय. आता पाहूया कोणता विभाग आहे जो नापास झालाय. त्यापूर्वी 50% कमी गुण कोणत्या विभागांनी मिळवले ते पाहूया. यात वन, इतर मागास बहुजन कल्याण, पणन, दिव्यांग कल्याण, नगरविकास, अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे विभाग 44 ते 33% दरम्यान गुण मिळवत सुमार कामगिरी करणारे ठरलेत. या खात्याचे मंत्री कोण आहेत हे पाहिलं तर गणेश नाईक, अतुल सावे, जयकुमार रावल आणि eknath shinde या मंत्र्यांकडे या खात्यांचा पदभार आहे. तर अवघे 24% गुण मिळवत सामान्य प्रशासन हा विभाग नापास झालाय. या खात्याचे प्रभारी म्हणून मुख्यमंत्री काम पाहतायत. एकंदरीत mahayuti सरकारच्या कामाचं रिपोर्ट कार्ड पाहिलं तर सुधारणेला वाव आहे असं म्हणावं लागेल. महायुतीच्या या रिपोर्ट कार्डबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.